मस्त असं आपलं चिकनचं फ्राय तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता, मी आता इथं डिशमध्ये काढून वाढत आहे मिस्टरांना आणि किती सुंदर दिसतंय हे पहा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आज करणार आहोत चिकनचं फ्राय. आणि चिकन फ्राय बनवण्यासाठी मी इथं काय काय घेतलं आहे इथे पाहू शकता. इथं 1.5 पावशेर चिकन आहे आणि इथं 2 कांदे कट करून घेतले, 2 टोमॅटो आणि कोथिंबीर इथं कट करून घेतलेली आहे. आणि आता इथं आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया चिकनसाठी. आता हे याच्यामध्ये मी थोडंसं चिकन तळून घेणार आहे या तेलामध्ये. तेल छान तापलेलं आहे आपलं. आता आपण तेलामध्ये हे थोडंसं चिकन मी फ्राय करून घेते. हे पाहू शकता, मिनिट, इथे पाहू शकता मी हे चिकन थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. म्हणजे मग फ्राय केल्यावर पटकन झटपट तयार होतं आणि एक आपण आळणी शिजवल्यानंतर ना जी टेस्ट येते ती टेस्ट ह्याला क्रिस्पी टेस्ट येते म्हणजे फ्रायला. तर त्यासाठी मी इथं 5 मिनटं हे चिकन तेलावरती तळून घेणार आहे अगोदर चांगलं. आणि हळदी मिठामध्ये कालवलेलं चिकन आहे. थोड्या वेळ ह्याला आपण तेलात तळून घेऊया. आणि अशा पद्धतीत फ्राय एकदा जरूर करून पहा, खूप छान लागतं. आणि इथं वाट्यावरती थोडीशी धुळका आहे, तर आत्ताच चपात्या केलेल्या आहेत त्यामुळं थोडंसं चपात्याचं पीठ वगैरे उधळलेलं आहे. आपलं चिकन छान फ्राय झालेलं आहे, पाहू शकता मस्त आतपर्यंत शिजलेलं आहे. इथे मी एक पीस फोडून पण पाहिलाय, कट करून उन्हातल्याच्या साहाय्याने. हे पहा, आता इथे मी 1 चमचा दही घेतलेलं आहे. तर हे चिकन मी ह्याच्यात काढून घेते ह्याच पातेल्यात आणि नंतर मग वाटण बाकीचा आपण मसाला तयार करूया. इथं मी आता हे चिकन काढून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तमालपत्र आणि गरम मसाला टाकूया थोडंसं ह्याच्यात फ्राय होण्यासाठी. सोबत थोडंसं जिरं टाकते मी आणि आपल्याला ह्यातच आलं लसणाची पेस्ट पण टाकून घ्यायची. हे पाहू शकता, हे आपण बनवलेली आहे घरी, ती पण मी ह्यात टाकून घेते भरपूर अशी. खूप छान लागतं आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर ना हे फ्राय. आणि हे छान भाजून घेते. आणि हे तेल खूप जास्त का दिसतंय, तर आपण जेव्हा हे चिकन तळलं ह्याच्यात तेव्हा हे आळणी म्हणजे नाही का हळदी मिठातलं चिकन येते, तर त्याचं हळदी मिठामुळं ते मिठाचं पाणी सुटतं, तर ते पण ह्या तेलात मिक्स झालेलं आहे, त्यामुळे हे जास्त तेल दिसतंय. आणि आता आपण हे छान लसूण, आलं लसूण आणि हे गरम मसाला ह्याच्यावरती परतून घेऊया छान.
आता मी ह्यातच कांदा पण टाकून घेतलेला आहे. तर आपण ह्यात कांदा पण थोडासा गोल्डन होईपर्यंत परतूया, हलकासा गोल्डन म्हणजे ह्या तेलावरतीच. कांदा आपला परतून झालेला आहे. त्यातच मी आता हे टोमॅटो पण टाकून घेतले आणि टोमॅटो टाकून पण हे परतवणार आहे. आणि आपण ह्याच्यात पाण्याचा यूज बिलकुल नाही करणार. हे टोमॅटोचं आणि कांद्याचं पाणी सुटणार, सोबतच हे चिकनचं म्हणजे हळदी मिठाचं पाणी सुटतं. त्यामुळं बिलकुल पाणी न टाकताच हे तेलावरतीच बनवणार आहोत आपण हे फ्राय. खूप छान लागतं असे. आपलं छान कांदा टोमॅटो परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे चिकन आणि सोबतच हे दही टाकूया पूर्ण आणि हे पण छान एकजीव करून घेऊया. आता ह्यात चिकन परतून झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण थोडे थोडे मसाले टाकून घेऊया. हा आहे काळा मसाला, तर मी हा काळा मसाला 2 चमचे टाकणार आहे. आणि सोबतच लाल तिखट आहे हे, ते पण आपण 2 चमचे टाकूया. हे पाहू शकता, हे छोटे चमचे आहेत. आणि एक अर्धा चमचा हळद. आणि ह्याच्यामध्ये आपण आधी जे हळद मीठ लावलं होतं तर त्याच्यामुळं थोडं कमी कमीच टाकायचं. आणि मीठ पण लावलेलं आहे, त्यामुळं थोडंसं मीठ पण मी टाकून घेते कांद्या टोमॅटोसाठी. आणि सोबतच थोडासा गरम मसाला पण टाकूया. हा मटन मसाला आहे, ते पाहू शकता. हा ह्याची टेस्ट खूप छान असते. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया एकजीव करून. आता छान आपलं मिक्स करून झालेलं आहे, ते पाहू शकता. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला हेच ताटली आपण झाकण ठेवणार आहोत आणि बारीक गॅस करून आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आणि सोबतच 10 मिनिटांनी परत चेक करायचं. आणि आता आपण बिलकुल पाणी नाही यूज केलेलं. इथे पाहू शकता छान असं आपलं चिकन झालेलं आहे मस्त फ्राय. आणि आता ह्याला पहा किती पाणी सुटलंय दह्याचं वगैरे. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर वगैरे टाकून घेऊया मस्त अशी आणि छान एकजीव करून घेऊया. आणि आपलं फ्राय तयार झालेलं आहे.